सरकार सकारात्मक, मराठा समाजाने संयम राखावा, एकनाथ शिंदे. मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्याची शपथ घेतली होती, त्याप्रमाणे मराठा समाजाला 10% आरक्षण दिले आहे. काही जण हे आरक्षण टिकणार नाही असं सांगत आहेत. त्यांना संधी मिळाली पण त्यांनी मराठा आरक्षणाचा तिढा सोडवला नाही. सुप्रीम कोर्टाकडून आलेल्या त्रुटी काढल्या आहेत, त्यामुळे हे आरक्षण कायद्याच्या चौकटीत टिकणारं आहे. त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. मराठा समाजाने आंदोलन न करता संयम राखावा असे आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केले आहे. खासदार उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त जलमंदिर पॅलेस येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. शनिवारी उदयनराजे भोसले यांच्या निवासस्थानी जाऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला.
दसरा मेळाव्यामध्ये मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर नतमस्तक होऊन त्यांच्या चरणी लीन होऊन शपथ घेतली होती की मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम टिकणारं आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं, इतर कुठल्याही समाजावर अन्याय न करणारं आरक्षण देणार. आणि आम्ही विशेष अधिवेशन घेऊन ती शपथ पूर्ण केलेली आहे. सुप्रीम कोर्टामध्ये ज्या त्रुटी होत्या त्या पूर्ण दूर करण्याचं काम केलं. हा सॅम्पल सर्वे नाही, पूर्णपणे एक्सटेन्सिव्ह आणि डिटेल सर्वे आहे. त्यामुळे पूर्ण मराठा समाज सोशली आणि एज्युकेशनली त्याचं बॅकवर्डनेस सिद्ध केलेलं आहे. अतिशय तज्ज्ञ लोकांनी काम केलं आहे. मागासवर्ग आयोगाने खूप मेहनत घेतलेली आहे याच्यात. आणि मी आपल्याला उदयनराजेंच्या समोर सांगू इच्छितो की जो लढा मराठा समाजाने दिला तो यशस्वीपणे या निर्णयामुळे पूर्ण झाला. मराठा समाजाला दिलेलं आरक्षण पूर्णपणे कायद्याच्या चौकटीत, कायद्यावर टिकेल अशा प्रकारचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. आणि म्हणून मी आज खूप समाधानी आहे की मला हा निर्णय घेतल्यानंतर उदयनराजेंच्या भेट मला घेता आली वाढदिवसानिमित्त. प्रतापगड.